नमस्कार मंडळी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत चला तर मग एक खांदेशी पद्धतीने आणि एकदम आमची खांद्याची स्पेशल आणि पाहुणे आलो ना आम्ही हे नक्कीच करतो आम्ही मटन चिकन जे पाहुणे खात नाही ना आम्ही त्यांच्यासाठी स्पेशल हे बनवतो ती म्हणजे ऑल आमच्या खांद्याची फेवरेट भजनची आमटी त्यासाठी मी इथे कांदा खोबरं लसूण आलं टमॅटो घेतलेला आहे आणि इथे मी थोड्या डाळ्या पण घेतल्या जर तुमच्याकडे हे डाळ्या नसतील तर तुम्ही इथे चणा डाळ पण घेऊ शकतात चणा डाळ फक्त तेलामध्ये भाजून घ्यायची आहे आपण जेव्हा सर्व साहित्य ते भाजतो तेव्हा मी सर्व कांदा खोबरं आणि टमॅटो बारीक लहान मोठे कापून घेतलेले आहेत नंतर एक कढाईमध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे सर्वात आधी कांदा आणि खोबरं एक मिक्स भाजलेलं आहे कारण यांना जास्त पहिले आधी खोबरं टाकलं ना खोबरं खूप भाजलं जातं आणि काळं होतं त्याची टेस्ट खूप बिघडते म्हणून मी तर असंच भाजव नंतर मग टमॅटो लसूण आणि आलं टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य चांगलं भाजून झाल्यावरती मी इथं डाळ टाकलेला आहे तुम्ही या स्टेजला हर तुम्ही हरभऱ्याची डाळ टाकू शकता जर तुमच्याकडे डाळ नसतील हे मिश्रण चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आता मिश्रण थंड होईपर्यंत मी इथं बेसनपीठ घेतलेलं आहे आणि एक अर्धा कांदा मी इथे उभा कापून घेतलेला आहे आता हे व्यसनपीठ ना आधीच होतं कारण आमच्याकडे सकाळी ओढे काढले गेले होते मग हे बेसनपीठ उरलं होतं मग या बेसनपीठचं करायचं काय म्हणून तर मी आज भजींची आमचीचं मस्त असा बेद बनवला होता कारण सुट्टी पण होती आणि सर्व घरी पण होते मग त्यासाठी मग मी काय केलं परत थोडंसं एक वा अर्धी वाटी बेसनपीठ टाकून घेतलं थोडं मीठ टाकून घेतलं थोडीशी कोथंबीर टाकून परत हे पीठ छान मिक्स करून घेतलं आणि भज्यांची आमटी करताना भजे करायच्या वेळी अजिबात त्याच्यामध्ये सोडा किंवा इनो वगैरे काहीच टाकायचं नाही कारण आपण हे भजे जेव्हा रस्सामध्ये सोडतो ना मग त्या सोडा टाकल्यामुळे किंवा इनो टाकल्यामुळे त्यांचं फारच एकदम पिटलंच होतं पूर्ण भाजीमध्ये आहे ना सोड्याचाच वास येतो आणि भाजीचे टेस्ट पण खूप बिघडते म्हणून सोडा अजिबात टाकायचा नाही ही माझ्या मी अनुभवावरून टाक घेते आहे कारण मी एकदा असंच केलं होतं भजनमध्ये माझ्याकडून चुकून सोडा टाकला गेला आणि ती तीच आमटी बनवली म्हणून पूर्ण भाजीचं टेस्ट बिघडली होती आता मी थंड केलेलं बॅ कांदा खोबरं पूर्णपणे थंड करून याला मिक्सरमध्ये अर्धा कप पाणी टाकून म्हणजे अर्धा कपला पण कमी एवढं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे पूर्णपणे बारीकच करायचं आहे लहान मोठं कारण आपण ज्या दाळ्या टाकलेल्या आहेत ना त्याच्यामुळे ना रस्ता घट्ट होतो आणि ग्रेव्हीला पण खूप त्याच्यामुळे लूक येतो आता पूर्ण भाजीचा ट्विस्ट म्हणजे सर्व भाजी आहे ना फक्त या मसाल्यावरच डिपेंड असते ऑलरेडी या मसाल्यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचं प्रमाण खूप असतं तर तुमच्याकडे असेल नसेल तर तुम्ही जो रेग्युलर यूज करता तुम्ही तो मसाला टाकून पण भाजी करू शकता हा मसाला थोडा कडायला चिटकतो म्हणून पटकन मसाला टाकून एकदम लो गॅसवरतीच तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे मसाला तेलामध्ये चांगला परतून झाला की लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे म्हणजे असं मसाल्याला थोडं तेल सुटायला लागलं की लगेच पाणी टाकायचं आहे भाजीला अजून चांगले टेस्ट येण्यासाठी इथे मी थोडं कोमट पाणी टाकलं होतं कारण कोमट पाण्यामुळे भाजीला अजून चांगली टेस्ट येते थंड पाण्यामुळे ती भाजी थोडी थोडी टेस्ट बिघडते अशी माझी आजी म्हणते ना हो खरंच गरम पाण्यामुळे भाजीला खूप टेस्ट येते मग आता पाहिजे तेवढं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे वरून थोडी कोथंबीर टाकून घ्यायचं आहे आणि याला भाजीला छान अशी उकळी द्यायची आहे भाजी चांगलंपणे उकळवून घ्यायची आहे थोडं वरून मी कोथंबीर टाकलेली आहे नेहमीप्रमाणे मी कधी कधी आहे ना भाजीला जास्त मीठ टाकायचं विसरून जाते कधी मग आता इथं आठवणीने मी ते दीड चमचा मीठ टाकलं होतं चवीनुसार आणि गॅस एकदम लो ठेवायचा नाही तर जास्त फुल गॅसवरती ना भाजीची पूर्ण तरी चालली जाते आणि मी ते एकदम कमी तेलामध्येच बनवली होती भाजी कारण इथे भज्या तळणार होती आता मी भाजी उकळते तोपर्यंत मी इथं आहे ना भजे भजे काढून घेतलेले आहेत मी एकदम साध्या पद्धतीचे भजे काढलेले आहेत त्याच्यामध्ये कोणताही मसाला वगैरे काही यूज केलेला नाही तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यांना गिलके टाकून पण असे किंवा गिलक्यांचे असे बारीक गोल काप करून पण तुम्ही ते भजे काढू शकता आणि त्याची पण भाजी बनवू शकता त्याची पण भजी किंवा भाजी एकदम सुंदर टाकते भजे काढल्याबरोबरच घरामध्ये एकदम सुंदर असा वास येतो लगेच डिश घेऊन नंबरच असतात आमच्याकडे भजे खाण्यासाठी तुम्ही काय करता बरं पाहुणे आल्यावरती जास्त करून मेनू हे नक्कीच मला कमेंट करून सांगा हे बघा मस्त असे भजे मी काढून घेतलेले आहेत एक प्लेट काढून झाल्यावरती मी ते परत दुसरी प्लेट पण काढून घेतली होती बाकीच्या उरलेल्या पिठाचं आणि आता जर तेल तापलेलं तर कुडई पापड जर तळले गेले नाही तो स्वयंपाकच पूर्ण होत नाही मग आता तेल गरमच होतं मग मी ते कुडई पण तळून घेतली कुडईबरोबर लगेच मग इथे पापड पण आले आमचे लगेच बाहेर मग पापड पण तळले गेले मस्त असे हे नागलीचे पापड आहेत तेलामध्ये खूप छान आणि सुंदर अशी फुलतात आणि चवीला तर ओ एकच नंबर लागतात आता ही सर्व तळेपर्यंत माझी भाजी पण छान अशी उकळली होती त्याला छान अशी तरी आलेली होती आता मी आहे ना कधी कधी भाजी उकळायच्या आधी तरी काढून ठेवते म्हणजे जेव्हा भाजी जास्त उकळते ना ती तरी चालली जाते म्हणून मी वरून मग नंतर तरी टाकते मग आता गॅस पूर्णपणे बंद करून दिलेला आहे आणि गॅस बंद केला की के लगेच पाहिजे तेवढे आपण भज्या टाकून घ्यायच्या आहे आणि भजे टाकले पण ठेवून पूर्णपणे झाकून ठेवायचं पाहिजेच तर फक्त जेवायच्या वेळी तुम्ही थोडंसं तिथे गरम करू शकता कारण गरम गरम रस्त्यामध्ये भज्या छान अशा चा भिजतात म्हणून त्याला चालू गॅसमध्ये अजिबात टाकायचं नाही नंतर भज्या मग जास्तच भिजतात त्या मग आता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे ताट केलं भजी कुडई पापड ठेवलेला आहे कांदा घेतला पोळी घेतली गरमागरम भात बरोबर पण खूप छान लागतं पण आज भातचा मेनू काही नव्हता मस्त सा भाजी सर्व करून घेतली आणि जेवायला घेतलं चला तर मग तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक करा जाताना शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून जा बाय